आजची जी आपली स्टोरी असणार आहे ती स्वप्नावर असणार आहे आणि ह्या स्टोरीमध्ये जी लेडी आहे तिने आपलं जे स्वप्न आहे ते सत्यामध्ये कसं उतरवलेलं आहे. तर आजची स्टोरी खूप सुंदर आहे आणि मी तुम्हाला ह्या पुस्तकामधून सिक्रेट ने कसे बदलले माझे जीवन, मी नेहमी स्टोरीज सांगत असते, तुमचं पॉझिटिव्ह लेवल अशी हाय करत असते. आणि आजची गोष्ट ज्याचं टायटल आहे स्वप्नाची ताकद. तर मी आज सुरू करते. चला तर मग. तो दोन हजार तीन सालचा उन्हाळा असावा. त्यावेळेस मी सुट्टीवर होते आणि सोनेरी वाळूने भरलेल्या समुद्र किनाऱ्यावर सूर्यप्रकाशात बसले होते. त्यावेळेस मला माझ्या आईने ती सहाव्यांदा गरोदर असल्याची सुखद बातमी सांगितली. आम्हाला दोघींनाही लहान मुलं खूप आवडतात आणि आता घरात येणाऱ्या नव्या बाळाची आम्ही वाट पाहू लागलो होतो, कारण सगळ्यात लहान बाळ हे आता अकरा वर्षांचं झालेलं होतं आणि यांच्या घरामध्ये यांना एक लहान बाळ हवं असतं, त्यामुळे ती सांगतीये. तथापि तीन महिन्यानंतर आईच्या पहिल्या स्कॅनमध्ये आमच्यावर आभाळ कोसळलं. बाळाच्या हृदयाचे ठोके सुरूच नव्हते. आईचा गर्भपात झाला. आम्ही ढासळून गेलो आणि दोन हजार चारचा ख्रिसमस येईपर्यंत आमची स्वप्न आणि दुःस्वप्न मागे पडली होती. माझी आई पुन्हा एकदा गरोदर राहिली होती व चारच महिन्यात ती बाळही दगावलं. डॉक्टर म्हणाले की वयाची बेचाळीस वर्ष पूर्ण केल्यामुळे ती आता वयस्कर झालेली आहे आणि तिचे बीजांडही तितके ताकदवान राहिलेले नाहीत. आम्ही आशा सोडून दिल्या होत्या. आपल्या घरात आता नवीन बाळ येणार नाही हे वास्तव आम्ही मान्य केलं होतं. आणि वयाची बेचाळीस वर्ष झाली होती आणि त्यांना तरी एक बाळ हवं होतं. तर पाहूया आपण पुढे काय होतं ते. दोन वर्ष उलटून गेली तरी देखील आम्ही दोघी बाळाची आतुरतेने वाट पाहत होतो. त्यानंतर आमच्या आयुष्यात the secret आलं. अगदी सुरुवातीला मी थोडी साशंक होते. त्यानंतर आईने मला डी व्ही डी दाखवली. पहिल्या पाच मिनिटातच मी त्यात रमून गेले. माझ्या डोक्यात आणि मनात काहीतरी चमकलं. त्यानंतर अनेक आठवडे मी खुश होते. आणि त्यांनी एकदा सिक्रेट डी व्ही डी पाहिली आणि त्यानंतर त्यांच्या मनात काय विचार आले पुढे पाहूया आपण. काही आठवड्यानंतर मी कल्पनाचित्र उभारण्यास सुरुवात केली. अनेक वर्ष माझ्याकडे असलेली जुनी बाहुली मी बाहेर काढली. मी तिला दररोज रात्री झोपताना दहा पंधरा मिनिटं कुशीत घेऊन झोपायचे. माझी छोटी बहीण किंवा भाऊ माझ्या कुशीत आहे, बाळाचं हृदय माझ्या हृदयाजवळ धडधडतंय, त्याची ऊब आणि प्रेम मी सामावून घेत आहे अशी कल्पना मी करायचे. माझ्या कॅलेंडरवर मी लिहिलं देखील होतं की माझ्या सतराव्या वाढदिवशी म्हणजेच चौदा ऑगस्ट दोन हजार सात रोजी माझ्या हातात माझी सख्खी बहीण किंवा भाऊ असेल.
माझ्या आईने तिच्या कॅलेंडरवर सप्टेंबर दोन हजार सातमध्ये माझ्या वडिलांच्या पन्नासाव्या वाढदिवशी त्यांना सहावं संतान होईल असं लिहिलं होतं, हे मला ठाऊक नव्हतं. म्हणजे दोघींनी दोन हजार सातमध्ये बाळ हवं आहे असं एकत्र लिहिलेलं आणि तिने इमॅजिनेशन जे असतं, व्हिज्युलायझेशन, ते चालू केलेलं होतं. आणि तिच्याकडे एक बाहुली होती छोटी, ती रोज घेऊन झोपताना घेऊन झोपायची आणि तिला वाटायचं की तिचं हृदय, बाळाचं हृदय तिच्याजवळ धडधडतंय, असं ती इमॅजिनेशन करायची, व्हिज्युलाइज करायची. तर पाहूया आपण पुढे काय होतं ते. कल्पना करायला सुरुवात केल्यानंतर काही महिन्यातच माझ्या हातात चमत्कार घेऊन मी बसले होते. माझ्या हृदयाजवळ धडधडणारं तिचं हृदय, तिचा उबदार चेहरा माझ्या गाल्याभोवती कुरवाळत मी बसले होते. माझी छोटी बहीण सुंदर, परिपूर्ण, अविश्वसनीय अशी होती आणि अजूनही तशीच आहे. ती विश्वास, आशा आणि प्रेम आहे. ती जीवनातील एक चमत्कार आहे. आणि फायनली त्यांना एक छोटं बाळ झालं, मुलगी होती ती. तिने असं सांगितलं, इमॅजिनेशन केल्यामुळे ती त्या बाळाला हात लावू शकत होती आणि खरं होतं ते. द सिक्रेटचा अत्यंत शक्तिशाली असण्याचा आणखी एक अनुभव सांगते. वयाच्या विसाव्या वर्षीच मला प्रजननासंबंधी समस्या असल्याचं निदान झालं होतं. वयाच्या अठराव्या वर्षी सुरू केलेला माझा व्यवसाय सांभाळण्यात मी व्यस्त होते. त्यासाठीही मी द सिक्रेटमधून शिकलेल्या ज्ञानाचे आभार मानायला हवे. माझ्या समस्येच्या निदानामुळे मी उद्ध्वस्त झाले होते. मला कायम आई होण्याची इच्छा होती. मी व्यवसायावर लक्ष केंद्रित केलं, पण दोन एक वर्षानंतर माझ्या आयुष्यात अनेक संकेत मिळू लागले. मला आणखीन काही शारीरिक व्याधींचं निदान झालं होतं. मला त्यावर कार्यवाही करणं गरजेचं होतं. त्यामुळे मी तशा पर्यायांच्या चाचपणीला सुरुवात केली. ते करत असतानाच माझ्या आयुष्याबद्दल आणि इतक्या सुंदर मुलांवर प्रेम करण्याची, त्यांना शिकवण्याची संधी मला मिळाल्याबद्दल मी कृतज्ञ होते. मला योग्य मार्ग सापडेल यावर मी मनापासून विश्वास ठेवला. मी गरोदर असल्याचं आणि मला लहान मूल असल्याचं कल्पनाचित्र उभं करण्यास सुरुवात केली. जे बाळ मला दिवसाच्या शेवटी त्याच्या आईवडिलांकडे सोपवावं लागणार नाही असं बाळ. सहसा अवलंबल्या जाणाऱ्या मार्गांपैकी तो एक मार्ग नव्हता, पण मला माहीत होतं की माझ्यासाठी हाच एक मार्ग आहे. आणि दुसरा अनुभव तिने सांगितलेला आहे. पहिलं जेव्हा तिला लहान बहीण हवी होती तर ते होतं, आणि याच्यानंतर दुसऱ्या अनुभवामध्ये तिने सांगितलं की तिला बाळ हवं असतं आणि मग तिने सिक्रेटचं जसं व्हिज्युलायझेशन असतं तसं स्टार्ट केलेलं होतं तिने. आता पाहूया आपण पुढे काय होतं. मी प्रजननासंबंधी उपचार घेण्याचा आणि गर्भधारणेचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. तो फार खडतर मार्ग होता आणि एकटीसाठी आणखी जास्त अवघड होता. यामध्ये अनेक अडथळे आणि वेदना होत्या, पण या सगळ्याच्या शेवटी एक प्रकाशाचा किरण आहे.
हे मला माहीत होतं. मी सकारात्मकतेने मानसचित्र उभी करत राहिले, पण मला काहीसं विचित्र वाटत होतं. जेव्हा मी माझ्या होणाऱ्या बाळाची कल्पना करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला ते जमलं नाही. माझ्या मनात कायम दोन बाळ येत. मी जिकडे जाईल तिकडे मला जुळी मुलं दिसायची. जेव्हा मी कल्पना करायचा प्रयत्न केला तेव्हा मला जुळी दिसायची. मी त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रतिमा माझ्या मनात इतकी खोलवर रुजली होती की मी जुळ्यांचंच मानसचित्र तयार करायचं ठरवलं. मी व्हिजन बोर्डवर जुळ्या बाळाचं चित्र लावलं आणि माझ्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने माझी वाटचाल सुरू ठेवली. माझ्यावरील उपचाराचा दुसरा टप्पा यशस्वीपणे पार पडला असून मी गरोदर राहिले आहे. ही बातमी ऐकून माझं हृदय क्षणभर थांबलं. पण सर्वात छान बातमी आली ती माझ्या आठ महिन्यानंतरच्या स्कॅनमध्ये. ती माझ्या आठ आठवड्यानंतरच्या स्कॅनमध्ये ती जुळी मुलं होती. आणि तिला प्रेग्नन्सी राहत नव्हती म्हणून तिने the secret विषयी व्हिज्युअलायझेशन स्टार्ट केलं आणि त्यानंतर तिला व्हिज्युअलायझेशन करताना जुळी मुलंच दिसायची. तिने जो व्हिजन बोर्ड बनवलेला होता त्यावरही तिला तिने जु जुळ्या मुलांचाच फोटो लावलेला. आणि जेव्हा तिने स्कॅन केलं तेव्हा तिला जुळी मुलं असल्याचं कळलं होतं. म्हणजे जर तुम्ही पॉझिटिव्ह राहून ह्या गोष्टी जर हे केल्यात, व्हिज्युअलाइज आणि द सिक्रेटविषयी ज्याप्रमाणे सांगितलं तर त्या गोष्टी घडून येतात असं यामध्ये सांगितलेलं आहे. माझा त्यावर विश्वास बसेना. मागचे काही महिने मी कल्पना केलेल्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यांदेखत प्रत्यक्षात उतरत होत्या. मी केवळ आई होणार नव्हते तर दोन बाळांची आई होणार होते. आता माझ्या मुलांसोबत मी घालवत असलेला प्रत्येक क्षण कृतज्ञतेच्या भावनेने आणि प्रेमाने भारावलेला असतो. तुम्ही ज्यावर विश्वास ठेवता ते तुम्ही मिळवू शकता याची खरी समज असल्याचा आशीर्वाद मला मिळाला, यासाठी मी खूप कृतज्ञ आहे. तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींसोबत तुम्ही असल्याचं चित्र तुम्ही रेखाटता तेव्हा ती गोष्ट तुमच्याकडे आत्ता असल्याचे विचार आणि भावना तुम्ही निर्माण करता. त्यामुळे मानसचित्र निर्माण करणं हे फार प्रभावी साधन आहे. तो शक्तिशाली संकेत तुम्ही ब्रह्मांडात पाठवता. आकर्षणाचा सिद्धांत ते संकेत पकडून तुमच्या आयुष्यातील परिस्थितीच्या माध्यमातून ते चित्र तुम्हाला परत करेल, तुम्ही जसा विचार केला होता अगदी तशाच पद्धतीने. भौतिक गोष्टी बदलण्याची इतकी मोठी शक्ती आपल्या मनात कशी असते? प्राचीन परंपरा या गोष्टींवर भर देतात की भौतिक जगात आपल्याला दिसणारं सर्व काही, अगदी सगळंच आपल्या मनातून निर्माण झालेलं आहे. जगातील सर्व काही हा मनाचा खेळ आहे आणि त्यामुळेच मन काहीही बदलू शकत नाही असं त्या सांगतात. यामध्ये सांगितलेलं आहे. किती छान स्टोरी आहे ना. जर तुम्हाला असं वाटत असेल की जर एखाद्याला कोणाला जर बाळ होत नसेल तर त्यांनी ही स्टोरी नक्की ऐकावी आणि तिने कशी जुळी मुलं व्हिज्युलाइजद्वारे म्हणजे घडवून आणली आपल्या याच्यामध्ये, तर तुम्ही पाहू शकता किती छान स्टोरी आहे. आणि अशा छान छान स्टोरी मी पुन्हा पोस्ट करत राहणार आहे. सोमवार आणि गुरुवार माझा वार असतो, तर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या वेळेला आपण अशी छान गोष्ट घेऊन येणार आहोत. तर तुर्तास तरी धन्यवाद.